छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको पोलीस ठाण्याच्या विशेष पथकाने हरवलेले, चोरीस गेलेले तसेच रिक्षा बसमध्ये विसरून गेलेले अशा 16,25,000 रुपये किमतीचे एकूण 101 मोबाईल फोन तांत्रिक तपासाच्या आधारे हस्तगत करून त्यांच्या मूळ मालकांना परत केले.
सिडको पोलीस स्टेशन हद्दीत गहाळ आणि चोरीस गेलेल्या मोबाईल संदर्भात अनेक तक्रारी नोंद झाल्या होत्या. या तक्रारींचे तपशील तपासल्यानंतर विशेष पथकाने तांत्रिक विश्लेषण, लोकेशन ट्रॅकिंग आणि सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने मोबाईलचे वापरकर्ते, त्यांचे ठिकाण शोधून काढले. यानंतर पथकाने छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, बुलढाणा, जळगाव, अहिल्यानगर तसेच उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, झारखंड, बिहार या राज्यांमधून स्थानिक पोलिसांच्या सहकार्याने मोबाईल हस्तगत केले. सर्व मिळून 101 मोबाईल फोन, किंमत 16,25,000 आज त्यांच्या मूळ मालकांकडे परत करण्यात आले. या मोबाईलमध्ये ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, गृहिणी, औद्योगिक कामगार, शासकीय कर्मचारी अशा विविध क्षेत्रातील लोकांचे फोन होते. आपले हरवलेले मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी सिडको पोलीस ठाण्याचे मनापासून आभार मानले. ही संपूर्ण कारवाई पोलीस निरीक्षक अतुल येरमे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल नाणेकर, पोलीस अंमलदार सहदेव साबळे व विशेष पथकाने प्रभावीपणे पार पाडली. सिडको पोलीस ठाण्याच्या या उपक्रमामुळे हरवलेल्या वस्तू तांत्रिक पद्धतीने शोधून नागरिकांना परत देण्याच्या कामात पोलिसांची दक्षता आणि तत्परता अधोरेखित झाली आहे.